नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता, दोन हप्त्याचे चार हजार रुपये एकत्र जमा केले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही बैल पोळा असणार आहे त्या पोळ्याच्या अभावी किंवा पोळ्याच्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर चार हजार रुपये जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीच्या न्यूज आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण मोठ्या प्रमाणात पाहिलेले असतील. सध्या ते व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत आणि यामागचं सत्य काय, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी जमा केले जाणार आहेत, कोणत्या तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहेत, यासाठी काही अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे का? नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता, दोन हप्त्याचे चार हजार रुपये मिळणार का, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी पी एम किसानचा आतापर्यंत विसाव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर जे काही नवीन शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसच्या ज्या काही जमिनी होत्या त्यानंतर सुद्धा रजिस्ट्रेशन करण्यात आले होते आणि बऱ्याच काही शेतकऱ्यांना जे काही इन्कम टॅक्स धारक असतील त्या शेतकऱ्यांना सुद्धा या पी एम किसानच्या योजनेचा लाभ मिळत होता. त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा सुद्धा लाभ होत होता मिळत होता. अशा चुकीच्या पद्धतीने काही लाभ घेणारे शेतकरी होते, त्या शेतकऱ्यांची पाहणी करण्यात आली होती, त्या डॉक्युमेंटची पाहणी करण्यात आली होती आणि आता हे शेतकरी नापात्र करण्यात आलेले आहे. या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे पैसे इथून पुढे सुद्धा मिळणार नाहीत. नमो शेतकरी सन्मान निधीचा सुद्धा हप्ता मिळणार नाही मिळणार नाही. त्याचबरोबर पी एम किसानचा सुद्धा हप्ता मिळणार नाही. दोन्ही योजनेचे पैसे या शेतकऱ्यांचे बंद केले जाणार आहेत. आता त्याचबरोबर जे काही शेतकरी होते, ज्या शेतकऱ्यांच्या पॉलिसी चालू होत्या परंतु चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी क्लिक केलं आणि त्या पॉलिसी आपल्या सिलेंडर झाल्या होत्या. म्हणजेच ज्या पद्धतीने आपल्याला गव्हर्नमेंटच्या माध्यमातून विचारलं जात होतं गॅसची सबसिडी तुम्ही सिलेंडर करणार का, अशा पद्धतीचे आपल्याला काही मॅसेज देण्यात आले होते आणि त्या पद्धतीने बऱ्याच काही शेतकऱ्यांनी किंवा नागरिकांनी ते गॅस सबसिडीची जी काही मदत असेल ती गव्हर्नमेंटला सरेंडर केली होती, म्हणजे ते पैसे आम्हाला नको अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. त्याच पद्धतीने पी एम किसानचं जे काही पोर्टल होतं त्याच्यावरती एक जाहिरात देण्यात आली होती, एक लिंक देण्यात आली होती आणि त्या लिंकवरती चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या पॉलिसी सिलेंडर झाल्या होत्या. अशा शेतकऱ्यांच्या ज्या काही पॉलिसी सिलेंडर झाल्या होत्या त्या पूर्ण पात्र करण्यात आलेल्या आहे आणि त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसानचा जो काही विसावा हप्ता असेल तो मिळ वाटप झालेला आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता किंवा आठवा हप्ता या दोन्ही हप्त्याचं सुद्धा वितरण केलं जाणार आहे. आता जे काही शेतकऱ्यांच्या केवायसी झाल्या नसतील, ज्या काही शेतकऱ्यांच्या केवायसी बाकी असतील, अशा शेतकऱ्यांनी आपली केवायसी करून घ्यावी अशा पद्धतीचं कृषी विभागाच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलं होतं. आणि आपलं लँड रेकॉर्ड जर नो असेल, त्या ठिकाणी आपल्याकडे जमीन उपलब्ध असेल परंतु चुकीच्या पद्धतीने किंवा जे काही पी एम किसानचं पोर्टल असेल, कृषी विभाग असेल, त्यांच्या नजरअंदाजीतून जे काही शेतकरी नापात्र झाले असतील अशा देखील शेतकऱ्यांचे आपण स्टेटस चेक केले पाहिजे. त्या ठिकाणी आपले लँड रेकॉर्ड जर नो असेल तर ते येस करून घेतलं पाहिजे. आता राहिला विषय महत्त्वाचा, बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून सांगितल्या जात आहे नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता हा जमा केला जाणार आहे, सा त्याचबरोबर आठव्या हप्त्याचं सुद्धा वितरण केलं जाणार आहे. अशा पद्धतीचे बरेच काही व्हिडिओ पाहिलेले असतील आणि बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं जात आहे की न्यूजच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून पोळ्याच्या दिवशी म्हणजे बैल पोळ्याच्या दिवशी पी एम किसानचा सॉरी नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता, नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता, दोन्ही हप्त्याचे चार हजार रुपये मिळणार आहेत अशा पद्धतीचे बरेच काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. परंतु या व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारचं सत्य नाही, कारण तर जे काही पी एम किसानची वेबसाईट असेल, कृषी विभाग असेल, याच्या माध्यमातून सध्या तरी कोणत्या प्रकारची अधिकृत माहिती देण्यात आली नाही. त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता मिळणार का हे सुद्धा सध्या डिक्लेअर झाला नाही. सातवा हप्ता मिळणार आहे, परंतु यासाठी जी काही कृषी विभाग असेल त्यांच्या माध्यमातून जे काही डाटा असेल तो केंद्र सरकारला म्हणजे राज्य सरकारला दिला जाईल. राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला त्याचा प्रस्ताव पाठवला जाईल आणि जी काही निधी असेल त्याची तरतूद केली जाईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता असणार आहे त्याचं वितरण केलं जाणार आहे. सध्या तरी कोणत्या प्रकारची अधिकृत माहिती देण्यात आली नाही, परंतु अधिकृत जर माहिती आली तर निश्चितच आपल्या चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे काही मॅसेज असतील त्याच्याकडे आपण नंतर नजर नजर अंदाज करा, कारण तर सध्या कोणत्या प्रकारची अधिकृत माहिती आली नाही मित्रांनो. बरेच चॅनलच्या माध्यमातून न्यूजसाठी किंवा न्यूजच्या माध्यमातून काही व्हायरल होण्यासाठी तशा पद्धतीचे मेसेज टाकल्या जातात. सध्या तरी माहिती आली नाही, नक्कीच माहिती आल्यानंतर आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय.